सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. swamimay life shital ह्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या सर्वांच्या साथीमुळं, सपोर्टमुळं आणि स्वामी माऊलींच्या कृपा आशीर्वादामुळं आज स्वामी मूर्ती आर्टची वेबसाईट ओपन झालेली आहे. swamimurtiart.com ही आपली वेबसाईट आहे. ह्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही सगळं आध्यात्मिक पूजा साहित्य अगदी सोप्या पद्धतीने ऑर्डर करू शकता. बऱ्याचशाच गोष्टी आपल्या वेबसाईटवरती आहेत आणि काही गोष्टी वेबसाईटवरती अजून टाकलेल्या नाहीत, त्यासुद्धा लवकरच तुम्हाला बघायला मिळतील. त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही वेबसाईटच्या माध्यमातून बुकिंग करण्याचा प्रयत्न करा, कारण वेबसाईटवरती रेट आहे, साईज आहे, वजन आहे, वेट आहे, सगळ्या गोष्टी इन्क्लूड त्याच्यावर तुम्हाला बघायला मिळतील. त्यामुळे आपली वेबसाईट आहे swamimurtiart.com. त्या वेबसाईटवरती तुम्ही सुद्धा हे पूजा साहित्य ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा, जास्तीत जास्त बुकिंग आजकाल चालू झाले ते फक्त गणपती बाप्पांचं. गणपती बाप्पा आणि स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्त्यांचं बुकिंग खूप मोठ्या जोरदार प्रमाणात चालू आहे. बघू शकता, खूप सुंदर असे बाप्पा आहेत आणि बाप्पांची ही उशी म्हणजे पिलोवाले बाप्पा, उशी आणि उंदीर पण आहे, तुम्ही बघू शकता. बॅक कॅमेरा पण तुम्हाला बाप्पाच्या मूर्त्या बघायला मिळतील. तर ह्या ज्या मूर्त्या आहेत, आता बऱ्याचशाच ताई विचारतात की ह्या मूर्त्यांचं मटेरियल काय आहे. तर ह्या मूर्त्या वॉशेबल आहेत, ह्या मूर्त्या रेझिनमध्ये आहेत. त्याचबरोबर ह्या मूर्त्या तुम्हाला कोणालाही गिफ्ट देता येतात किंवा अगदी आपल्या घरामध्ये आपल्या शोकेशमध्ये शोपीस म्हणून सुद्धा आपण या ठेवू शकतो, कारण खूप सुंदर आणि छान क्वालिटीच्या ह्या बाप्पाच्या मूर्ती आहेत रेझिनमध्ये. बघू शकता, छोट्या छोट्या लहान लहान मुलांना ही बाप्पांची मूर्ती जी आहे ती खूप आवडते बरं का. सोंड वगैरे म्हणजे ह्याचं काम तुम्ही बघा, सगळे हे जे काम आहे ते एकदम कोरीव काम आहे बरं का बाप्पांचं. आणि ह्याच्यामध्ये भरपूर कलरमध्ये तुम्हाला बाप्पांच्या मूर्त्या भेटतील. तर हा जो कलर आहे तो पर्पल कलर आणि रेड कलरची पिलो आहे. तुम्ही बघू शकता किती गोड आणि सुंदर ही बाप्पांची मूर्ती आहे. त्याचबरोबर बघा, तुम्हाला ह्याच्यासोबत मोशक म्हणजे उंदीर आणि मोदक खाणारे बघा, मोदक असे बाप्पा घेऊन बसलेत. ही पण एक मूर्ती आहे. ही मूर्ती मी बऱ्याचदा आपल्या व्हिडिओमध्ये, सकाळी पण एक व्हिडिओ झाला त्याच्यामध्ये पण बाप्पांची मोदक घेऊन हातामध्ये असलेली ही मूर्ती आपल्याकडे मिळते. तर आता बऱ्याचशाच ताईंचं म्हणणं असतं की ताई ह्या मूर्त्या तुम्ही फ्री द्यायला पाहिजे, पण असं नसतं, कारण ह्या मूर्त्यांचं काम कोरीव आहे, ह्याची तेवढी काम सुद्धा तुम्ही बघा एकदम रेखीव कोरीव आणि चांगलं काम आहे. आणि देवाचं आध्यात्मिक साहित्य कधीही फ्रीमध्ये कोणी घेऊ नये आणि देणाऱ्यांनी देऊ नये. त्यामुळे देवांच्या मूर्त्या आहेत, तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि छान क्वालिटीची ही गणपती बाप्पांची मूर्ती आहे. तर तुम्ही बघू शकता ह्याला अशी सोंड आहे गोडशी, त्यासोबत बघा ह्याला असा सुंदरसा त्यांनी मोदक घेतलेला आहे आणि खूप क्यूट आणि खूप गोड अशी बाप्पांची मूर्ती आहे. वरती बघा अशी शेंडी घातलेली आहे बाप्पांनी. तर गणपती बाप्पांची मोदक घेतलेली ही मूर्ती आहे. त्याचबरोबर बघा पायामध्ये पैंजण आहे, सोंड, म्हणजे सगळं जे काम तुम्ही बघताय हे छोटं छोटं काम जे आहे ते कोरीव आणि खूप सुंदर क्वालिटीचं काम केलेलं आहे मूर्तिकाराने. तर ह्या मूर्त्या ज्या आहेत त्या भरपूर क्वांटिटीमध्ये बाप्पांच्या मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ताईंनाही बाप्पा हवे आहेत, ह्या बाप्पांचा साईज 2.5 इंच आहे. मोदक घेतलेले बाप्पा आहे. ज्यांना हवा त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा आणि मोदकवाले बाप्पा बुक करा. त्याचबरोबर बघा, खूप आवडणारं वासरू आणि बाप्पांचा नटखट संवाद. हे बघा, असं वासरू बाप्पाला असं चाटतंय अशा ह्याच्यामध्ये प्रतिमा आहे, लाड करतंय. खूप सुंदर अशी वासरू आणि बाप्पांची मूर्ती आहे. तुम्ही बघा, बाप्पा सुद्धा खूप छान असे नटखट त्यांच्यासोबत त्यांची मस्ती चाललेली आहे. खूप सुंदर अशी वासरासोबत ही बाप्पांची मूर्ती आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा, तुम्हाला आसनावरती बसलेले बाप्पा सुद्धा बघायला मिळतील. आसनावरती विराजमान असणारे बाप्पा. आता हे बाप्पांची मूर्ती जी आहे हा साईज जवळपास 4.5 इंच आहे बरं का. आसन आहे पाठीमागं आणि आसनावरती बसलेले हे बाप्पा आहेत. छोटेसे असे लोड पण आहेत, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची बाप्पांची मूर्ती आसनावरती विराजमान असणारी आहे. ज्यांना ही हवी बाप्पांची मूर्ती आसनावरती विराजमान असणारी, तुम्ही ही सुद्धा घेऊ शकता. तुम्हाला ज्या मूर्त्या योग्य वाटतायत किंवा तुम्हाला ज्या आवडतायत त्याच तुम्ही खरेदी करा. त्याचबरोबर बघा, आपल्याकडे शिवाजी महाराजांचा जिरेटोप आहे. आपल्या राजांचा हा जिरेटोप आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा आहे. ह्याच्यावरती शिवमुद्रा सुद्धा आहे. हा आपल्या राजांचा हा जिरेटोप आहे. खूप सुंदर छान क्वालिटीचा आहे. अगदी तुम्ही कोणाला भेट देऊ शकता किंवा आपल्या घरामध्ये सुद्धा तुम्ही हा जिरेटोप महाराजांचा ठेवू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा महाराजांचा आपल्या राजांचा जिरेटोप आहे. ज्या ताईंना हवा तरी लवकरात लवकर ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा, मावळा पगडी. आता मावळा पगडी तुम्हाला माहितीच आहे. तलवार कुठे ओंकार? ह्यासोबत तलवार सुद्धा आहे बरं का. ह्याला मावळा पगडी असं म्हणतात. तर ह्याच्यावरती अशी तलवार सुद्धा आहे आपल्या घरामध्ये वगैरे ठेवण्यासाठी किंवा आपल्या राजांची आपला इतिहास आपल्या घरामध्ये नेहमी आठवणीत राहावा किंवा ह्या इतिहासाला बघून आपल्याला लढण्याची नवीन प्रेरणा आणि नवीन ताकद मिळते. त्यामुळे ह्या आपल्या राजांच्या काही पौराणिक प्राचीनकालीन या सगळ्या काही गोष्टी आहेत त्या आपल्या घरामध्ये असलेलं शुभ मानलं जातं आणि आपल्या राजांची नेहमी आपल्या स्मरणात आठवणसुद्धा राहते. आपले राजे म्हणजे खूप मोठं कर्तृत्व आहे. तर आपल्या शिवाजी महाराजांची खूप सुंदर अशी तुम्ही जिरेटोप पगडी बघितली. आता ही मावळ्यांची आपल्या जिरेटोप पगडी आहे. ह्याला मावळा जिरेटोप पगडी असं म्हणतात. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची ही मावळा जिरेटोप पगडी आहे. ज्यांना हवी तरी लवकरात लवकर ही मावळा जिरेटोप पगडी ऑर्डर करा. तलवारी सोबत आहे. त्याचबरोबर बघा स्वामींची मूर्ती. स्वामींची आशीर्वाद देणाऱ्या मुद्रेमध्ये भरपूर क्वांटिटीमध्ये मूर्त्या उपलब्ध आहेत. आशीर्वाद देणाऱ्या मुद्रेमध्ये स्वामींची भरपूर क्वांटिटीमध्ये मूर्त्या उपलब्ध आहेत. तुम्ही गाडीमध्ये तुमची अगदी नवीन कार असेल तर तुम्ही त्या कारमध्ये सुद्धा स्वामींची खूप सुंदर अशी ही मूर्ती ठेवू शकता. हे बघा, स्वामींची आशीर्वाद मुद्रेमधली कारमध्ये ठेवण्यासाठी ही मूर्ती आहे. सुंदर आणि खूप छान क्वालिटीची ही मूर्ती आहे बरं का. बघू शकता तुम्ही, लोड आहे पाठीमागं आणि ही ह्याचं कोटिंग बघा तुम्ही, असं क्रीम कलर सारखं कोटिंग आहे. तुम्ही तुमच्या गाडीमध्ये, कारमध्ये किंवा अगदी घरात देवघरात सुद्धा तुम्ही आशीर्वाद देणाऱ्या स्वामींच्या मुद्रेची पूजा करू शकता. खूप छान आणि चांगल्या क्वालिटीचं मटेरियल आहे. कोरीव आणि रेखीव मूर्ती आपल्याकडे सगळ्या मिळतात, हे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे स्वामी समर्थ महाराजांच्या. त्यामुळे लवकरात लवकर स्वामींची मूर्ती ऑर्डर करायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा किंवा तुम्ही वेबसाईटवरती सुद्धा बुकिंग करू शकता. पण ही मूर्ती सध्या वेबसाईटवरती अजून टाकली नाही आहे आम्ही, तर तुम्हाला ही आपल्याकडे मिळेल. मेसेज फक्त टाका की तुम्हाला स्वामींची आशीर्वाद देणाऱ्या मुद्रेमध्ये 5 इंच मूर्ती हवी आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची ही मूर्ती आहे बरं का. तर असं हे आपल्याकडचं आजचं तुम्हाला स्वामींच्या मूर्त्या किंवा गणपती बाप्पांची बघा मूर्ती पुन्हा एकदा बघा. हे मोदकवाले बाप्पा आहेत, त्याचबरोबर हे उशी घेऊन बसलेले बाप्पा आहेत, खूप गोड आहेत. त्याचबरोबर बघा हे गाय वासरू, वासरासोबत बाप्पा आहेत, वासरू आणि बाप्पांचा गोड संवाद. तर अशा बाप्पांच्या कोरीव, रेखीव आणि गोंडस आणि गोड मूर्त्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हव्या त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. मी ह्या दोन मूर्त्या खूप दिवसापासून माझ्या किचनमध्ये ठेवलेल्या आहेत, तर मी त्याच्यावरती व्हिडिओ केला नाही कारण तेव्हा ह्या उपलब्ध होत नव्हत्या, आता मिळालेल्या आहेत. कारण बऱ्याचशाच ताईंना आपला व्हिडिओ बघितला की ह्या मूर्त्या हव्या असतात, त्यामुळे ह्या दोन मूर्त्या ज्या आहेत तर तुम्ही ऑर्डर करू शकता. एक उशी घेतलेली आणि एक मोदकवाली, किंवा अगदी गायवासराची सुद्धा घेऊ शकता बाप्पांची मूर्ती. तर असं हे आजचं कलेक्शन होतं. कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. खाली घंटीसारखं छोटंसं बटन आहे बेल आयकॉनचं, त्याला प्रेस करा आणि सुंदर अशा बाप्पांच्या मूर्त्या ज्यांना हव्या तरी लवकरात लवकर ऑर्डर करा. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.